हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, वेळ आहे संध्याकाळची आणि संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत चार. तर आता थोड्या वेळाच्या नंतर वैभवदादा पण येईल शाळेतून आणि आत्ताच साहेबांचा फोन आला होता. त्यांनी सांगितले की त्यांना आज खूप उशीर होणार आहे, कारण की ते कुठेतरी लग्नाला वगैरे जाणार आहेत, त्यामुळे त्यांना यायला खूप उशीर होणार आहे. त्यामुळे साधे सिंपल स्वयंपाक बनव, जास्ती काही बनवत बसू नको असं सांगितलं होतं. पण आता वैभवदादा येण्याची वेळ झालेली आहे, तर साधं सिंपल तर स्वयंपाक बनवायचाच आहे. तर मग आता त्याच्यासाठी काहीतरी नाश्ता बनवते. पण त्या अगोदर मी इथे उठली आणि केस वगैरे विंचरलं, त्यानंतर हातपाय तोंड वगैरे धुतलं, फ्रेश झाली आणि फ्रेश झाल्याच्या नंतरच मग स्वयंपाकाला मी स्टार्ट करणार आहे. तर दुपारच्या टायमाला ना थोड्या वेळ झोप काढली ना तर बरं वाटते खरंच, कारण की पहाटे रोजचं लवकर उठून उठून ना झोप अपुरी होते, त्यामुळं ना दुपारच्या टायमाला झोप काढली तर जरा बरं वाटतं. पण ना रोज रोज दुपारी झोप येत नाही तसं तर, म्हणजे शेवटी रात्रीची झोप ती रात्रीची झोप असते, दुपारची झोप एवढी हे नसते, पण थोडंसं त्यातल्या त्यात जरा बरं वाटतं. पण ना दुपारच्या टायमाला ना रोजच्या रोज झोप येत नाही, कधी झोप आली तर आली, नाही तर नाही येत असं होतं. म्हणजे जेव्हा कामं बाकी असतात ना तेव्हा झोप लागते, डोळे झाकतात, पण जेव्हा कामं सगळी संपतात ना तेव्हा मग ना कितीही प्रयत्न केला तरी झोप लागत नाही. तर कधी कधी असं काही वाचन वगैरे करत बसलं तर थोडंसं झोप लागते, किंवा काही दुसऱ्या व्हिडिओची एडिटिंग वगैरे करत बसले तर थोडंसं डोळे झाकले तर झाकले असं होतं. तर आज थोड्या वेळ मी झोपले होते पंधरा वीस मिनटं आणि त्यानंतर मग आता फ्रेश होऊन आले किचनमध्ये. किचनवरचा जेवढा काही पसारा होता तेवढा काढला आणि आता मी पूर्ण किचन स्वच्छ पुसून घेते. तर भांडे ना मोठे मोठे भांडे असले ना तेव्हा मी बास्केट वगैरे यूज करत नाही, ते किचन काउंटरवरती असंच ठेवून देते. आणि दुपारचे भांडे होते तर दुपारचे भांडे सगळे व्यवस्थित सुकल्याच्या नंतर मी आता मांडीला लावून घेतले ते सगळे भांडे आणि आता करणार आहे नाश्ता बनवण्याची तयारी. तर इथे ना हा नाश्ता ना भरपूर दिवसापासून मी विचार करत होते बनवावं म्हणून, पण फायनली आज बनवते. तर इथे ना पोहे आणि रवे रवा याचे डोसे बनवणार आहे मी आणि त्याच्यासोबत ना एक टोमॅटोची चटणी, खूप टेस्टी लागते ती चटणी. आणि मी या अगोदर ना एक दोन वेळा बनवली होती ती चटणी, तर खूप टेस्टी लागते चटणी, खूप भारी लागते ती. तर ती चटणी आणि डोसे बनवणार आहे. तर आता पोहे बघितलं तर बरणीमधले पोहे जे आहेत ते संपलेले होते, तर आता मी नवीन पॅकेट काढलं आणि ते पोहे याच्यामध्ये भरून घेते व्यवस्थित. तर पोहे ना जास्त यूज करत नाही आम्ही, कधी कधी खातो पोहे, नाहीतर ना शाबू किंवा काही दुसरं काही नाश्ता वगैरे असतो ते खातो आम्ही, नाहीतर ना पोहे जास्ती खात नाही. एक किलो जरी आणलं ना पोहे तरी पूर्ण महिनाभर व्यवस्थित जातात, जास्ती पोहे लागत नाहीत आम्हाला. तर आता इथे पहिल्याचे पोहे संपले होते, भरणी पूर्ण रिकामी केली आणि त्यानंतर आता नवीन पोहे ह्याच्यामध्ये भरून घेतले. आणि मी हे असंच करते, म्हणजे जेव्हा जोपर्यंत ना जुनं सामान संपत नाही तोपर्यंत मी नवीन स कुठलंही सामान त्याच्यामध्ये ॲड करत नाही. तर जुनं अगोदर संपवून घेते. भले रेशन जरी भरलेलं असलं तरी मी सगळे डबे लगेच भरून ठेवत नाही. जे थोडेसे संपत आलेत, थोडेसे राहिलेत ते डबेच फक्त मी काढून साईडला रिफिल करून घेते. तर आता इथे अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. तर आता पोहे ना मी स्वच्छ चाळून घेतले, त्यानंतर निवडून घेतले आणि आता धुवून त्याला ठेवून देते. साधारणतः एक ते दोन मिनटासाठी हे पोहे असेच ठेवून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता वळूया रवा घेण्याकडे. तर रवा ना इथे बारीक घेतलेला आहे मी. तुम्ही मोठा रवा असेल, जाडा रवा असेल तरी ते रवासुद्धा चालेल. तर पोहे अर्धाच अर्धा वाटी घेतली ती पोहे आणि रवा जो आहे तो पाऊण वाटी घ्यायचा आहे, अर्ध्यापेक्षा थोडासा जास्ती. तर अशा प्रकारे इथे मी रवा घेतलेला आहे. तर आता पोहे जे आहेत ते व्यवस्थित एक मिनटासाठी भिजलेले आहेत व्यवस्थित. तर आता हे मी मी एका बाउलमध्ये काढून घेते पोहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी सगळं पोहे एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये ॲड करायचा आहे रवा. तर रवा ना नी नीट करून घेतलेला होता मी, तर रवा ॲड केला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ॲड केलं अर्धी वाटी दही. तर आता पोहा, रवा आणि दही हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ना एक वाटी पाणी टाकायचं आहे, कारण की पोहे आणि रवा अजून व्यवस्थित भिजला पाहिजे, त्यामुळे त्याच्यामध्ये एक वाटी पाणी मी ॲड केलेलं आहे अशा प्रकारे. आणि आता याला चमच्याने मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आहे, एकजीव करायचा आहे त्याला. आणि हे बघा व्यवस्थित आता इथे मिक्स झालेलं आहे. आणि आता याला ना कमीत कमी पाच मिनटासाठी याला असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर तोपर्यंत मी ना हे जे काही वाट्या वगैरे काढल्या होत्या त्या पटापट मी धुवून घेते, कारण की म्हणजे स्वयंपाक करत करत ना म्हणजे असं काहीतरी नाश्ता वगैरे बनवायचा म्हणून भरपूर पसारा होतो, किंवा स्वयंपाक बनवताना सुद्धा काही जर न लागणारी काही वस्तू असेल तर ते मी पटकन धुवून ठेवते, ते तसंच वॉश बेसिनमध्ये जमा करून ठेवत नाही. तर आता इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, चार मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेत पिकलेले चांगले, आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत. तर टोमॅटोचे ना असे अर्धे अर्धे भाग करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर जो कांदा आहे तर तो कांदा पण अशा प्रकारे स्लाइसमध्ये कापून घ्यायचा आहे, गोल गोल. तर जाडा कापला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. आणि त्यानंतर आता मी हे ना तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे सगळं. तर याची चटणी बनवायची एकदम साधी सिंपल अशी चटणी आहे. तर आता चटणी बनवण्यासाठी ना मी पॅन ठेवला आणि पॅनमध्ये साधारणतः एक चमचाभर तेल मी टाकलं आणि तेल हलकंसं गरम करून घ्यायचं आणि तेल ना सगळीकडे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये ना हे अर्धे चिरलेले टोमॅटो अशा प्रकारे पालते करून टाकून द्यायचे आणि याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. आणि त्यानंतर ना हे गोल गोल कापलेले कांद्याचे तुकडे हे सुद्धा याच्यामध्ये तेलामध्ये टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे सगळं ना तेल जे आपण पसरवून घेतलेलं होतं ना तर ते याच्यासाठीच, कारण की सगळीकडं तेल असेल तर मग ते करपणार नाहीत कांदे वगैरे जास्ती. तर आता याला ना व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं.
म्हणजे गॅसची फ्लेम ना एकदम स्लो करून ना याला एक मिनिटभरासाठी असं एका बाजूने फ्राय करून घ्यायचं आणि त्यानंतर मग त्याची ना साईड चेंज करायची, म्हणजे टोमॅटो पलटी करून घ्यायचे. तर आता हे टोमॅटो फ्राय होत आहेत तोपर्यंत मी हे जे भिजलेलं रवा, पोहा आणि दही आणि पाणी हे जे भिजलेलं आहे याला मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. एकदम बारीक अशी पेस्ट करायची आहे, म्हणजे जसं आपण डोशासाठी बॅटर तयार करतो ना तशा प्रकारेच. तर थोडंसं पाणी पण टाकायचं याच्यामध्ये, थोडंसं पाणी टाकून याला वाटून घ्यायचं जेणेकरून एकदम बारीक फाईन पेस्ट तयार होईल. तर हे बघा, आणि बाहेर ना अजून पसारा पडलेला आहे, झाडू वगैरे मारलेला नाही मी, कारण की वैभवदादा लगेच येतो, म्हणजे पाच वाजेपर्यंत तो घरी येतो, त्यामुळं तो येण्याच्या अगोदर नाश्ता तयार झाला पाहिजे, त्यासाठी मी दुसरी कामं करत बसले नाही इथे. तर थोडंसं बघा इथे मी पाणी पण थोडंसं ॲड केलं, म्हणजे साधारण म्हणजे आपल्या अंदाजे थोडंसं पाणी ॲड करायचं. अर्धा फुलपात्र मी पाणी ॲड केलं इथं आणि याला व्यवस्थित असं वाटून घेतलं. तोपर्यंत इथे टोमॅटो पण व्यवस्थित शेकले होते एका बाजूने. त्यानंतर आता त्याची बाजू पलटी करून घेणार आहे. कांदा टोमॅटो दोन्ही पण पलटी करून घ्यायचं आहे.
तर आता इथे टोमॅटोची दुसरी बाजू फ्राय होईपर्यंत मी ही पेस्ट जी आहे ती तयार झालेली होती बाउलमध्ये काढून घेतली. आणि आता म्हणजे थोडं थोडं करून मी वाटले होते याला, कारण की एकदाच सगळं वाटलं तर मग ते हे मिक्सरचं झाकण उडतं जास्ती जर त्याच्यात मसाला भरला तर, त्यामुळे मी थोडं थोडं अर्धं अर्धं करून ते वाटून घेतलं व्यवस्थित अशा प्रकारे.
तर आता वाटलेलं जे जार होतं त्याच्यामध्ये पण बॅटर चिटकलेलं होतं, तर त्यामध्ये मी अर्ध फुलपात्र पाणी टाकलं आणि ते पाणी मी ॲड केलं ह्या बॅटरमध्ये. तर अशा प्रकारे इथे डोस्याचं जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे, वाटून झालेलं आहे. फक्त आता याच्यामध्ये ना थोडीशी पिठी साखर आणि चवीपुरतं मीठ आणि त्याचसोबत बेकिंग पावडर टाकायचं आहे, ते नंतर टाकू. त्या अगोदर इथे टोमॅटोची दुसरी बाजू जेव्हा फ्राय होत होती त्याच्यामध्ये मी ॲड केलं लसणाच्या पाकळ्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आहेत त्या ॲड केल्या. आणि त्यानंतर चार ते पाच मिरच्या होत्या, ते दोन दोन तुकडे करून मी तेलामध्ये ते पण टाकल्या. तर मिरच्या ना आपल्या आवडीनुसार घ्यायचं, आपल्याला जर कमी तिखट लागत असेल तर आपण इथे एक ते दोन मिरच्या पण टाकल्या तरी पण चालून जातं, पण आम्हाला तिखट थोडंसं जास्ती लागतं त्यामुळं मी चार ते पाच मिरच्या घेतलेल्या होत्या इथे. तर आता हे सगळं व्यवस्थित असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे.
आणि आता हे फ्राय झाल्याच्यानंतर मी गॅस ऑफ केला आणि आता हे सगळं मिश्रण जे आहे ते थंड होईपर्यंत इथे आपण बॅटरकडे वळूया. तर इथे मी टाकलेलं आहे अर्धा चमचा मीठ, म्हणजे चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आणि त्यानंतर अर्धा चमचा पिठी साखर टाकायची आहे. तर पिठी साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरी पण चालेल. आणि पिठी साखर टाकल्याच्या नंतर मी टाकणार आहे याच्यामध्ये बेकिंग पावडर. तर छोटासा चमचा आहे आणि अर्धा चमचा मी बेकिंग पावडर याच्यामध्ये टाकली आहे. बेकिंग पावडर पण ऑप्शनलच आहे, तुम्ही टाकायची असेल तर टाकू शकता, पण याच्याने जा थोडंसं छान जाळी वगैरे होते. तर हे आता व्यवस्थित असं पाणी टाकू, म्हणजे बेकिंग पावडर जे होतं त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकलं कारण ते ॲक्टिव्ह होण्यासाठी. आणि त्याच्यानंतर व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर, मीठ वगैरे हे सगळं ना व्यवस्थित असं पूर्ण बॅटरमध्ये मिक्स झालं पाहिजे. अशा प्रकारे चमच्याने त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपलं डोशासाठी पीठ तयार झालेलं आहे. आणि तोपर्यंत ना हे टोमॅटो वगैरे हे पण सगळं थंड झालं होतं. तर हे आता मी एका जारमध्ये काढून वाटून घेणार आहे. तर याच्यामध्ये ना तुम्ही मीठ आत्ता ॲड करायचं असेल तर आत्ता पण करू शकता किंवा वाटल्याच्या नंतर पण ॲड करू शकता मीठ. तर आता इथे मी अगोदर हे वाटून घेते, त्याच्यानंतर मीठ वगैरे ॲड करता येईल.
मग त्या मुवमेंट नंतर नक्कीच आपण ते घेतलं गेलं पाहिजे प्रत्येक मुलाने घेतलं गेलं पाहिजे.
हा, आळस नाही केला पाहिजे.
ती मुवमेंटच तुम्हाला
आता मी खूप आळशी आहे ऑब्विसली, म्हणजे मी कसं मी गेमिंग.
तर हे बघा इथे चटणी वाटून झालेली आहे आणि चटणी थोडीशी ना आबडधोबडच वाटलेली आहे मी, एकदम बारीक अशी वाटली नाही, ते अशी आबडधोबड वाटली तर छान लागते ती. आणि याच्यामध्ये ना कलर येण्यासाठी जर तुम्हाला
जर रेड चिली पावडर वगैरे टाकायचं असेल ते पण टाकू शकता तुम्ही. जेव्हा टोमॅटो फ्राय होत असतात त्या टायमाला रेड चिली पावडर पण त्याच्यामध्ये टाकलं तरी त्याला कलर येतो, पण कलरचं हे नाही आहे. अशा प्रकारे चटणी खूप टेस्ट होते. जरी कलर डार्क दिसत नसेल तरी पण चटणी खूप टेस्टी झालेली आहे. तर आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे थोडंसं मीठ चवीपुरतं, हे बघा अशा प्रकारे. आणि आता याला चमच्याने मिक्स करून घेणार आहे. तर हे वाटताना सुद्धा मीठ ॲड केलं तरी चालेल, पण मी विसरली होती मीठ ॲड करायला त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर आता चटणी तर तयार झालेली आहे. तर आता वेळ झालेली आहे डोसा बनवण्याची. तर फ्रेंड्स, याच्यानंतरचा व्हिडिओ मी काही रेकॉर्ड वगैरे केला नाही, शूट वगैरे केला नाही, कारण की वैभवदादा आला होता आणि त्याला ना ट्युशनला आज जरा लवकर जायचं होतं, त्यामुळं पटापट मी त्याला डोसे बनवून दिले. कॅमेरा वगैरे सेट करायचा म्हणलं तर त्याच्यामध्ये वेळ जातो ना, त्यामुळं मग मी ते व्हिडिओ केला नाही. तर त्याला त्याच्यापुरते पटापट डोसे बनवून दिले आणि त्याचा नाश्ता वगैरे झाला आहे बघा. तर नाश्ता वगैरे झाल्याच्यानंतर तो गेला त्याच्या ट्युशनला. आणि आता इथे अनुताई बनवायला चालू केली आहे डोसे, उरलेले डोसे, कारण की डोसे बनवायचं म्हणलं तर खूप वेळ लागतो त्याला, एक एक डोसा शेकत बसायला. त्यामुळे ना माझे पाय दुखत होते, मग मला कंटाळा आला. मग अनुताई बोलली की माझं मी बनवते, कारण अनुताईला ना असं थोडेसे मऊ डोसे असले ना तिला आवडत नाहीत. तिला ना एकदम कडक कुरकुरीत असे डोसे असले तर ते तिला आवडतात. त्यामुळे ना ती हळूवारपणे गॅस ठेवते, एकदम एकदम लो गॅस ठेवते आणि त्याच्यावरती ते डोसे शेकून घेते. तर इथे बघा नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, त्याच्यावरती तिने डोसेचं बॅटर टाकलं, म्हणजे थोडंसं तेल टाकलं होतं अगोदर, तेल पसरवून घेतलं आणि त्यानंतर ते डोसाचं बॅटर जे आहे ते टाकलं आणि ते बॅटर पण व्यवस्थित असं पसरवून घेतलं आणि त्यानंतर त्याचे डोसे बनवले. इथे बघा दोन डोसे बनवलेले आहेत, तर छोटे छोटेच आहेत पण तिला खूप आवडतात डोसे बनवायला आणि खायलासुद्धा तिला डोसे खूप आवडतात. म्हणजे मेदूवडे डोसे हे ना घरामध्ये सगळ्यांनाच आवडतात. तर आता इथे आपला डोसा जो आहे तो शेकत आहे. त्याच्यावरती ना थोडंसं म्हणजे वरचं बॅटर जे आहे ते सुकलं ना त्याच्यावरती थोडंसं तेल हे करायचं, तेल लावून घ्यायचं अशा प्रकारे. आणि त्याला ना एकदम असं जोपर्यंत त्याची किनारी उचलत नाही तोपर्यंत त्याला हात नाही लावायचा. त्याच्या किनारी उचलल्या की मग त्याला ना हळूच असं चमच्याने पलटी करायचं काढून. आणि याच्यात ना पोहे ॲड असल्यामुळे थोडासा मऊपणा असतो या डोस्याला, पण जर तुम्हाला कुरकुरीत करायचं असेल तर मग भरपूर वेळ लागतो शेकायला. तर हे बघा अशा प्रकारे इथे डोसे तयार केलेले आहेत सगळे.
तर फ्रेंड्स, इथे डोसे तयार होत होते आणि हे बघा अशा प्रकारे एकदम कडक कडक डोसे इथे तयार झालेले आहेत. आणि तोपर्यंत मग मी हे कामं करायला चालू केले, घरातले जे काही उरलेले कामं होते ते करायला चालू केले. तर आता सगळ्यात अगोदर ना मी झाडू मारून घेते घरामध्ये पूर्ण, कारण की उशीर झाला होता त्यामुळं. तर मी ना वैभवदादाचा टायमिंग होतो त्यामुळं ना मी पटकन अगोदर नाश्ता बनवण्याचाच प्रयत्न केला आणि नाश्ता बनवून तो एकदाशी नाश्ता करून त्याच्या ट्युशनला गेला की मग त्यानंतर मग हळूहळू सगळी कामं करता येतात. बाकी नॉर्मल असं डाळ भात वगैरे करायचं असेल ना तर पटकन कुकर लावला, तीन शिट्ट्या होईपर्यंत झाडू वगैरे मारता येतं, हे सगळं करता येतं. पण असं काही नाश्ता वगैरे बनवायचा असेल तर मग त्यालाच उशीर लागतो. डोसे बनवायला तर तुम्हाला माहिती आहे किती उशीर लागतो ते, त्यामुळं थोडासा इथे उशीर झाला. सहा वाजलेले आहेत आणि आता मी इथे झाडू मारते. आणि झाडू वगैरे मारल्याच्या नंतर मी आली आहे बेडरूममध्ये. तर इथे कपडे जे बाहेर सुकायला टाकलेले होते ते पण काढले नव्हते अजून, कारण की अनुताई पण व्यस्त होती, मी पण व्यस्त होते, त्यामुळं कपडे काढायचे राहूनच गेले होते. तर ते आता मी सुकलेले कपडे जे आहेत ते काढून घेते. आणि त्याचबरोबर ना जे नवीन रुमाल आणले होते साहेबांनी, तर ते रुमाल ना मी एक दोन असं धुवून सुकायला घातलेले आहेत रुमाल आत्ताच, कारण की एक्स्ट्रा रुमाल असले तर जरा हे असतं, नाहीतर मग कमी पडले रुमाल की मग नंतर हे होतं, घाई गो गडबड होते भरपूर. त्यामुळं ना मी एक दोन रुमाल एक्स्ट्रा धुवून टाकलेले आहेत आणि बाकीचे रुमाल जे आहेत ते मी ठेवून दिलेत पेटीमध्ये. तर मोठं पॅकेट आणलं होतं दोनशे वीस रुपयाचं पॅकेट, तर तेच परवडतं. बाकी असं घ्यायला गेलं तर वीस पंचवीस रुपयाला एक रुमाल येतो. पण ते डीमार्टमधून साहेबांनी पॅकेट आणलं होतं रुमालांचं, त्याच्यामध्ये बारा पीस होते आणि एकशे वीस रुपयाचे बारा पीस होते. तर आता इथे अनुताईने बोलवलं, मला आवाज दिला नाश्ता बनव खाण्यासाठी. तर आता इथे आम्ही दोघीजणी पण नाश्ता करून घेतो. चला तर मग. आणि आम्ही दोघींनी पण डोसे वगैरे खाल्ले आणि त्यानंतर मी आली वापस हे कपड्यांच्या घड्या घालायला. तर
कपडे ना मी सुकायला घालताना ना कधीही कपडे उलटे करून टाकते उन्हामध्ये, कारण की सरळ जर कपडे आपण उन्हामध्ये टाकले ना तर मग कपड्यांचा कलर जातो, कलर उडतो आणि व्हाईट व्हाईट कपडे होतात. त्यामुळं ना मी सुकायला टाकताना कधीही कपडे उलटे करूनच टाकते. तर आता इथे अगोदर मी निवडून निवडून कपडे साईडला काढते, म्हणजे प्रत्येकाचे कपडे वेगवेगळे असं असतात. तर अशा प्रकारे मी सगळ्या कपड्यांच्या घड्या करून घेतल्या. तर तोपर्यंत इथे साहेब पण कामावरून आले आणि आल्या आल्या त्यांनी हे महत्त्वाचं काम करायला सुरुवात केली. म्हणजे अजून त्यांनी पाणीसुद्धा नाही पिलं, डायरेक्टली आल्या आल्या फर्स्ट एड बॉक्स बनवायचा असं ठरवलं दोघ दोघांनी मिळून, मा बापलेकीने. आणि आता इथे हे जे केकचा जे डब्बा होता त्याचाच फर्स्ट एड बॉक्स बनवणार आहेत ते. तर कारण की ना कधी पेन किलरची गोळी, कधी सर्दीची गोळी इकडे तिकडे असं पडलेली असते आणि ते वेळेवरती सापडत नाही, किंवा झेंडू बाम, विक्स वगैरे असं काही असतं ते सापडत नाही वेळेवरती. त्यामुळं ना मग साहेबांनी सांगितले की सगळे जे काही औषधं गोळ्या आहेत आता त्यांनी हॉस्पिटलमधून आणलेले आहेत आणि तिकडचं नवी मुंबईचं जे औषधं गोळ्या वगैरे असतात ते चांगल्या क्वालिटीचे असतात तिकडचे. त्यामुळं ते बोलले की इकडे तिकडे टाकू नका, हे सगळं व्यवस्थित एकत्र करून ठेवा, कधी जर कोणाला गरज पडली तर ते हे करता येईल, नाहीतर पुन्हा शोधाशोध होते, ही गोळी कुठे गेली, ती गोळी कुठे गेली असं. आणि आता साहेबांना ना खोकला झाल्यामुळे ना त्यांना वाफ घ्यायला सांगितली होती, तर ते वाफेसाठी सुद्धा ते जे काही औषध असतं ते आणलं होतं त्यांनी.
हे आहे.
सिपला पण आहे बघा आपल्याकडे.
ठीक आहे.
हम्म, ते पिवळ्यावाला कसे आहेत ते आपल्या दोघींसाठी आणलेले ना,
हा.
कॅल्शियम. ते जिकडे तिकडे त्या मसाल्याच्या बरं.
तिथे ह्याच्यातच ठेव ना, एकाच ठिकाणी ठेवा कुठं तरी. हे सस्ता बॉक्स करून असं ते हे करून ठेवू नका, लागणार आहे तेच ठेवा. हम्म.
हे पेन किलर
माहित आहे ना आपला
हम्म माहिती आहे.
हम्म.
तर आता इथे फर्स्ट एड बॉक्स बनवून झालेला आहे आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे केल्याच्यानंतर जे काही भांडे वगैरे आहेत ते मी म्हणजे उरलेलं जे काही थोडंफार भात वगैरे होता ते मी छोट्या टोपामध्ये काढून घेणार आहे आणि त्यानंतर मग सगळे भांडे वगैरे घासून घेणार आहे. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग जो होता तो इथपर्यंतच होता. हा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.